महाकारुणिक तथागत भगवान गौतम Buddha, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मी त्रिवार वंदन करतो. आणि समाजामध्ये जे मागासलेले आहेत, जे शिक्षणापासून वंचित होते, जे आयुष्यामध्ये प्रगती करावयाचे ज्यांचे सगळे मार्ग असे बंद होते, त्या सगळ्यांसाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्या महापुरुषांना मी नतमस्तक होतो. चंद्रपूरमधून, मी प्रॉपर चंद्रपूरमधून आहो. चंद्रपूरमध्ये एक फुले आंबेडकर विचार संवर्धन समिती आहे आणि ही गोष्ट मी करतो जवळपास it may be more than twenty five twenty seven years back. तर त्यांनी याच प्रकारचा कन्सेप्ट चालू केला होता. तर सुरुवातीला फुकटाचा इंजिनियर भेटला, ज्यांनी काही आर्किटेक्ट वगैरे जो भेटला. सुरुवातीला लोकांनी आपल्या खिशातून पैसे दिले. एक संभ्रम होता लोकांमध्ये की वर्गणी गोळा होईल, हे काही कामं होतील नाही, हे असंच जातील. मग त्या ठिकाणी माझे वडील होते आणि मला वाटतं ही सत्तावीस अठ्ठावीस वर्ष आधीची गोष्ट असेल. ते पण हेडमास्टर होते, ही स्टील there तुमच्यासारखे. तर सुरुवात झाली, ती जागा घेण्यात आली आणि मग कामं सुरुवात झाली. कामं बघून लोकांनी मग पैसा द्यायला सुरुवात केली. मी जॉबमध्ये नव्हतो त्यावेळेस. It was more than, मला वाटतं it may be ninety seven ninety eight पासून चालू झालं होतं ते कामं. मग हळूहळू होत गेला. त्या काळी एका विधवा बाईंनी आणि तिचा हजबंड जो होता तो म्हणजे असा खूप मोठा ऑफिसर किंवा काय नव्हता, तो क्लर्क टाईप होता, पण तिने चाळीस हजार दिले that point of time. आणि ती पण आता वास्तू खूप मोठी झाली आहे. ही समाजाची दानत आहे, ही ताकद आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी थोडासा मुलांचा राहण्याची काही व्यवस्था केली, बहुतेक काय म्हणतो आपण हे लायब्ररी वगैरे हे केली. अनफॉर्च्युनेटली खूप जास्त प्रगती होऊ शकली नाही, कारण की सगळेजण एकासोबत राहू शकले नाही. डेमोक्रेसी होती तिथे, त्यांची जी संस्था आहे त्याच्यामध्ये निवडणुका झाल्या, त्या झाल्या. तर मला असं वाटायचं की काही जरी झालं तरी एवढी मोठी वास्तू त्यांनी करोडोची तयार केली आहे, ये अपने आप में एक बहुत बड़ी बात है. And I was always under the impression महाराष्ट्रामध्ये या प्रकारची ही संस्था चंद्रपूरमध्येच आहे, जे ज्यांनी शासनाचा एकही पैसा न घेता ही करोडची वास्तू उभी केली आहे. इथे येऊन माझा हे लक्षात येत आहे की त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त कामं हे प्रतिष्ठान करत आहे आणि कितीतरी पटीने सकारात्मक कार्य करत आहे. That is what I know. दुसरी गोष्ट, ये हा जो तुमचा जो उपक्रम आहे रविवारी यायचा इथे, that is very very nice, very commendable. म्हणजे तथागतांनी पण म्हटलं होतं की वज्जी लोकांना तेव्हापर्यंत हरवणं शक्य नाहीये till the time they are following democracy. म्हणजे जेव्हापर्यंत ते सगळे लोक एक येत आहेत, बोलत आहेत. आणि हे कधीही चांगलं असते की जेव्हापर्यंत आपण एकत्र येणार नाही, एक दुसऱ्यांचे सुख दुःख जाणून घेणार नाही, तेव्हापर्यंत आपण एक दुसऱ्यांचा प्रगतीसाठी काही विशेष काम करू शकणार नाही. आज मेरी यांचे मुलाखत होगी, मला असं वाटलं की इथे काही द्यायला पाहिजे, तर जेव्हापर्यंत मी यांना भेटणारच नाही तेव्हापर्यंत मला माहीतच नाही होणार. तर त्या प्रकारे जेव्हापर्यंत तुम्ही सगळे लोक एक दुसऱ्यांना भेटणार नाही, एक दुसऱ्यांसोबत आपले सुख दुःख सांगणार नाही, तेव्हापर्यंत समाजाची प्रगती होणार नाही. And the times are very difficult. एक पिढी होती, बाबासाहेबांनी जेव्हा सुरुवात केली, म्हणजे यांचा गव्हर्नमेंटमध्ये नंतर बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं की मी प्रयत्न करून कितीतरी विद्यार्थी परदेशात पाठवले होते शिक्षणासाठी. बाबासाहेबांनी तेव्हा प्रयत्न करून छेचाळीसला वगैरे, बेचाळीस छेचाळीसला वगैरे जे आहेत, I don't remember the exact dates. मग त्याच्यानंतर जे दुसरे मिनिस्टर आले काँग्रेसचे, त्यांनी ती संस ती योजना बंद केली होती. त्याच्यानंतर ती पुन्हा योजना चालू करण्यात आली. पण ती एक पिढी, त्याच्यानंतरची आमच्या वडिलांची पिढी आणि आताची पिढी, आता या तीन पिढ्यांमध्ये कसं आहे की पहिली जी पिढी तयार केली ती एंटायरली बाबासाहेबांच्या मेहनतीने, त्यांच्या सहकार्यांनी, सगळ्यांनी मिळून तयार केलेली होती. इथे जे पुस्तकं मी मागवून दिलेले आहेत त्याच्यामध्ये ते खैरमोडेंचे ग्रंथ आहेत बारा, मराठीमध्ये आहेत. बाबासाहेबांवर खूप लोकांनी पुस्तकं लिहिलेले आहेत. धनंजय कीर पासून, शशी थरूर पासून, गोपाल पासून खूप जणांनी पुस्तकं लिहिले आहेत आणि वेगवेगळ्यांसोबत बाबासाहेबांचं कंपॅरिझन करतात. पण यांच्या पुस्तकांमध्ये काय आहे की त्यावेळेस झालेल्या ज्या घटना आहेत, त्यावेळेस बाबासाहेबांनी जे स्फुट वगैरे दिले जर्नलिझममध्ये किंवा बाबासाहेबांच्यावर जी टीका झाली, काय झाली, ते जसाच तसे आहेत. तर बाबासाहेबांना त्यावेळेस किती त्रास व्हायचा आणि कसं त्यांनी समाजाची प्रगती नेहमी आपल्या डोळ्यासमोर ठेवली. जसं तुम्ही म्हटलं ना की आपल्या कोणी तुम्ही म्हटलं बहुतेक की आपल्या कमाईचा विसावा भाग वगैरे द्यायचा, हे बाबासाहेब नेहमी म्हणायचे. तर बाबासाहेबांची ती एक पिढी, त्यांच्यानंतर आमच्या वडिलांची पिढी आणि आता आमची पिढी, याच्या नंतरची पिढी म्हणजे आता यंग जे आहेत generation, the times are really difficult for them. कारण की काय आहे, आता तुम्ही बघा शासनाचे धोरण हे सगळे बदललेले आहेत, नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. आतापर्यंत आपण कुठेच या बिझनेसमध्ये नव्हतो आणि it be it becomes extremely difficult to carry on the forward and backward linkages. म्हणजे काय, तुम्ही समजा एखादा धंदा टाकला तर तुम्हाला लागणाऱ्या ज्या वस्तू आणि तुम्ही तयार केलेल्या ज्या वस्तू त्या विकणं, ह्या गोष्टी साध्य करणं it's difficult, कारण की आपल्याला माहीत नसते, धंद्यामध्ये आपण नाही आहोत. But then it is the need of the hour. तुम्ही अभ्यासही करा आणि आता एंटरप्रेन्योर साईडला पण जा, कारण की सरकारी नोकऱ्या या कमी झालेल्या आहेत. ह्या जर्नलिझमचा कोर्स बघून I was really happy, कारण की असं झालं की एक वेळा एका परदेशी पत्रकारांनी एक सर्वे करायला सुरुवात केली होती. एक इन्सिडन्स झाला होता आपल्याच एका नेत्यासोबत, त्यांनी कोणा पत्रकारांना मारलं वगैरे होतं, तर there was a huge hue and cry, I am not taking the names. त्याच्यामुळे मग एका विदेशी पत्रकारांनी एक सर्वे करायला सुरुवात केली की मास मीडियामध्ये किती आणि प्रिंट मीडियामध्ये, एस्टॅब्लिश्ड न्यूजपेपर्समध्ये आणि एस्टॅब्लिश्ड मीडिया हाऊसेसमध्ये एस सी एस टीचे किती लोक आहेत. The government got irritated because of this type of survey. कारण त्यावेळेस ही गोष्ट जी घटना जी आहे, that is I relate I may be more than twenty five years back, कारण की नगण्य प्रमाणात होते, नगण्य. काय या कोर्सेसचे कॉलेजेस नाही आहेत, बऱ्याचशा ठिकाणी आहेत, है ना. आणि मीडियामध्येही असणारे आपले लोक नाही आहेत का? आहेत.
पंचवीस वर्ष आधी नव्हते काय? कमी असतील पण होते. पण when it comes to a position which can influence people, which can influence at a mass level, there were very few. आज आपल्याला काय करायचं आहे? आज आपल्याला आपल्या कॉलेजमधून जे घडणारे विद्यार्थी आहेत त्यांना फक्त एक साधारण विद्यार्थी म्हणून तयार नाही करायचं आहे. That is your responsibility sir. तुम्ही कसं करता I don't know, you can always discuss. त्यांना या प्रकारचे करायचं की if they go in the business side of journalism, if they go into the entertainment side of journalism, they go for sports, they go for social, any other, they should outshine everyone. ते कोणासोबत कुठेही कोणाच्या सोबत म्हणजे कंपॅरिझन करताना कोणाचाही पुढे कधीही कमी पडणार नाही, अशा प्रकारे तुम्हाला त्यांना घडवावं लागेल. आणि हेच बाबासाहेबांचं नेहमी हे स्वप्न होतं. बाबासाहेबांचं म्हणजे औरंगाबादमध्ये मी नेहमी ह्या एक्झाम्पल देतो. बाबासाहेबांनी एक एक्झाम्पल म्हणजे औरंगाबादमध्ये विद्यार्थ्यांच्या समोर भाषण करताना म्हटलं होतं, त्यावेळी शिक्षणाच्या ऑपॉर्च्युनिटीज कमी होत्या. बाबासाहेबांनी म्हटलं होतं की given an opportunity you have to prove that you are nowhere less than anyone in the world. त्यावेळेस ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या, शिक्षणाच्या ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या, खूप कमी. शिक्षणाला समजा कॉलेजमध्ये मिळालं तरी तो कशा प्रकारे राह कुठे राहील, काय खाईल, कशी फीस देईल, भले ती फीस छोटीशी राहील, ह्या सगळ्या गोष्टी खूप प्रॉब्लेमॅटिक होत्या. त्याच्यानंतर मग दुसरा त्यांनी मुद्दा काय म्हटला की once you reach to a position where you are powerful, no second words I don't remember exactly, पण once you are in a comfortable position you have to give a helping hand to your brethren who is trying to come up. म्हणजे काय, तुम्ही एखाद्या ठिकाणी आलो, मी अधिकारी झालो, तुम्ही एखाद्या ठिकाणी मोठे झाले, कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आले, तर तुम्हाला तुमच्याच एका भावाला, भावबंधाला ज्याला हे आहे त्याला तो मदतीचा हात द्यावा लागेल, ताकी वो भी अपनी लाईफ में ऊपर आ सके. हे बाबासाहेबांचे दोन मेन गोष्ट मी नेहमी इथे जितके जिथून जितके निघत आहेत कॉलेज कॉलेजमधून किंवा जितक्यांनी कोणाला मदत केली आणि ते चांगल्या ठिकाणी आहेत. मी बघितलं इथे अलुमनाईचं काहीतरी लिहिलं होतं, बॅचलर ऑफ जर्नलिझमचं अलुमनाईचं, तो त्यांच्यामध्ये ही भावना पण इन्कल्केट करून द्या की you have to pay back to the society. तुम्ही इथून निघाला आहात, आपल्याच भाऊबंधांना, आपल्या लोकांना मदत करायचे हे आयुष्यामध्ये तुम्ही पण ठाण मारून घ्या. हमदर्द म्हणून एक ऑर्गनायझेशन आहे दिल्लीमध्ये मुस्लिम्सची, ते खूप मोठी ऑर्गनायझेशन आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहे तिथे. त्यांचं तेच म्हणणं आहे, वो चॅरिटेबल बेसिस पे बच्चों को पढ़ाते हैं, म्हणजे खूप कमी खर्च येतो. सिव्हिल सर्व्हिसेसची पण तयारी होते, त्यांचे वेगवेगळे कोर्सेस पण आहेत आणि ते स्पष्टपणे सांगतात की आम्ही करतो तुमच्यासाठी, ही जी संस्था आहे ही तुमच्याच दानातून पुढे येईल आणि तुम्हाला काही बनल्यावर तुम्हाला समाजाला पण मदत करावी लागेल आणि याला पण. तर इथे असणारे जे विद्यार्थी त्यांना घडवणं तुमचं काम, आणि ते चांगल्या प्रकारे जेव्हा मोठ्या पोझिशनवर जातील तर त्यांनी तुम्हाला पण मदत करायची आणि समाजाला पण मदत करायची, असंच तुम्हाला त्यांना घडवावं लागेल. This is what you want. आमच्या मन आमच्या परीने जे काय मदत होईल, पुस्तकापासून मी सुरुवात केलेली आहे. मला माहीत नाही नव्हतं की तुमचं एवढं मोठं काम आहे आणि मला नाही वाटत की महाराष्ट्रामध्ये या प्रतिष्ठानचं जेवढं काम आहे दुसऱ्या कोणत्या प्रतिष्ठानचं काम असेल सध्याचा.
बाबासाहेबांनी ज्या सोसायटीज एस्टॅब्लिश केली, let us not compare them, people education society जे ते सोडा, ही मला वाटते तीस वर्ष झाली असेल सर, किती? फक्त अठरा वर्ष. Really really commendable, hats off to you, really really commendable. आणि हे आहे की ही युनिटी नेहमीच ठेवा. आपसामध्ये थोडेसे कमी जातं काही होतच असतात, कितीही काही म्हटलं तरी, पण I am very happy की सरांसारखे लोक येतात, या वयामध्ये येतात आणि मागचे राहिले म्हणून आता देतात. म्हणजे मी आतापर्यंत नाही बघितलं असं हं कोणाला. आणि स्वतः ही दानत बाबासाहेबांनी आपल्यामध्ये जागृत केलेली आहे. तथागतांच्या शिकवणीमुळे आपण समोर चाललेलो आहोत. आपण त्यांचा आदर्शच डोळ्यासमोर ठेवू आणि समाजाची जी प्रगती आपल्यामुळे होऊ शकेल ती आपण नेहमी करत राहू. हीच म्हणजे बाबासाहेबांप्रती आपली खरी श्रद्धा राहील. इथे आलो, मला वाटतं मी भरपूर बोललो, हं? तर सगळ्यांचे आभार. आणि माझ्याकडून जे काही होईल, one thing one thing more before I before I conclude. हा, एक छोटीशी लायब्ररी आम्ही करत आहोत. ते गणबहादूर साहेब कुठे गेले? अच्छा, जेतवन नगर. म्हणजे मुंबईमध्ये कसं आहे की अकोला वगैरे काय छोटे छोटे शहर आहे, तर त्याच्यामध्ये घडी अभ्यास करायला तुमच्याकडे जागा असते, पण मुंबईमध्ये जागा नसते. तर आम्ही म्हणजे जसं विहार आहे, खाली हॉल आहे, तर तिथे लायब्ररी बनवणं चालू केलं. पण दोन ठिकाणी आम्ही काय केलं आहे, हे विहार आहे, विहारातच लायब्ररी बनवली. विहार आहे, विहारातच. लोकांना कन्व्हिन्स करणं थोडंसं डिफिकल्ट जात होतं, पण माझं कसं म्हणणं पडलं, ज्यावेळेस तुमची वंदना असेल, ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असेल, Buddha पौर्णिमा असेल, चौदा एप्रिल असेल, सहा डिसेंबर असेल, तुम्ही तिथे येऊन वंदना करत असाल, आता वर्षावासाचा कार्यक्रम असेल किंवा काही असेल, ज्यावेळेस तुमचे तास दोन तास तुम्हाला तिथे करायचे, त्यावेळेस मुलांना तुम्ही येऊ देऊ नका, अभ्यास करू देऊ नका, काय प्रॉब्लेम नाही. पण त्याच्यानंतर चोवीस तासापैकी ती जी लायब्ररी, ती जी जागा, तो जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे तो असा आयडल पडलेला असतो, त्याचा कोणी उपयोग करत नाही. काही जणांनी विरोध केला आणि काही जण असतातच ना मग आपल्या याचा प्रगतीसाठी तयार, मग त्या लोकांचं आपल्याला सपोर्टही मिळतो. तर त्यांनी केला आणि लायब्ररीचा आत, आपल्या विहाराचा आतमध्येच दोन ठिकाणी आम्ही लायब्ररी बनवल्या. अशा जवळपास मुंबईमध्ये सतरा, नागपूरमध्ये तीन आणि पाईपलाईनमध्ये चार पाच आहेत आणि अकोलामध्ये बहुतेक गणबहादूर साहेबांच्या मदतीने आज किंवा उद्याला ती एक लायब्ररी होईल. माझा माझी तुम्हाला ही सगळी रिक्वेस्ट आहे की मुंबईमध्ये तर आम्ही करतो आणि मुंबईमध्ये पण तुमच्याकडे ज्याही ठिकाणी हा कन्सेप्ट जो आहे हा टाकायचा प्रयत्न करा की विद्यार्थी येतील तिथे. यंग विद्यार्थी विहारांमध्ये येत नाही. विहार जे आपले जिवंत आहेत मेनली त्या लेडीजमुळे जिवंत आहेत. We have to accept the fact. तिथे जाऊन वंदना करणाऱ्या मॅक्सिमम लेडीज असतात, माणसं किंवा मुलं ते कधी कधी जातात. पण जर तिथे लायब्ररी बनली तर विद्यार्थी जाऊन तिथे अभ्यास करायला लागले, आपसामध्ये जर त्यांना तिथे मग कोऑर्डिनेशन होऊन काय विचार वगैरे विचार विनिमय होत असतील तर ते चांगलं आहे. आणि तिथे चेस ठेवा, कॅरम बिलकुल नाही ठेवायचा. कीप चेस, चेस बुद्धिबळ जे आहे ते ठेवा. तर याच्यामुळे काय होईल, लोक एकत्र तर येतील.
आणि आणि धम्मदेशना जेव्हा एखाद्या भंतेकडून करून घेता येईल ते करून घ्यायचं. आम्ही तर तिथे ज्या ज्या ठिकाणी मुंबईमध्ये कसं आहे, मग तो कोणत्या जातीचा धर्माचा आहे असं काही होत नाही, कारण की एखादी स्पेस मिळाली तिथे सगळेजण अभ्यास करतात. तर मारुतीच्या देवळामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय उघडलं आहे. मारुतीच्या देवळामध्ये इथे रूम आहे, तिथे मारुतीचं मंदिर आहे आणि त्याला लागूनच जी रूम आहे तिथे, म्हणजे ते देऊळच आहे, तिथे गेलं तर तिथे येणारे आपले जण बरेचसे. तर आपला मुख्य उद्देश कसा आहे की आपल्या मुलांना जागा मिळावी आणि पुस्तकं अवेलेबल व्हावं. तुम्हाला इथे आता वेगवेगळे जे कोर्सेस चालू आहेत, तुमच्याकडे सगळंच काय राहील आणि बॅचलर ऑफ जर्नलिझममध्ये असलेल्यामुळे असल्यामुळे काय आहे की जे विद्यार्थी असतात ते सगळे आपले पुस्तकं जे जे लागतील ते बरोबर काढून घेतात. पण जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला काही पुस्तकांची आवश्यकता आहे and somehow you need some help from someone else, एखादं पुस्तक इथे नाही मिळत आहे, जर्मनीमध्ये मिळत आहे, एखादं पुस्तक इथे नाही मिळत आहे ते कोलंबियामध्ये मिळत आहे, ठीक आहे, एखादं पुस्तक कुठे दुसऱ्या देशामध्ये मिळत आहे आणि ते पुस्तक तुम्हाला आवश्यकता आहे and if you are not able to get it, you approach me. Me guarantee नाही देत की मी ते पुस्तक तुम्हाला मिळवूनच देईन, पण माझ्याने जे जे प्रयत्न होतील ते सगळे करून मी ते पुस्तक तुम्हाला उपलब्ध करून देण्याची प्रयत्न करेन. And there are so many other things. तुम्ही तुमचे कार्यक्रम पुन्हा चालू ठेवा, एक चांगला सी ए ठेवा, चांगला पी एफ वाला कन्सल्टंट, एव्हरीथिंग, ताकि कल चल के चीजें की स्मूथ होती रहे. क्योंकि the day you will progress more and more, I don't know म्हणजे कशा प्रकारे तुमच्यावर कोण लक्ष ठेवून राहील. तर तुम्ही आपली प्रगती करत राहा, सोबत भेटत राहा आणि वेगवेगळे कार्यक्रम आता पुन्हा मला वाटते दहा तुमच्या गोष्टी करत असाल तर पुन्हा पंधरा करा. You go on expanding, थांबू नका. Don't stop, let the whole world know that you are doing something. आणि बाबासाहेबांचा आशीर्वाद तर आहेच, तथागतांचा पण आशीर्वाद आपल्यावर राहीलच. चला, एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांब संपवितो. धन्यवाद. जय भारत, जय भीम.